नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लहानपणी मुलांना हे दहा संस्कार दिलेच पाहिजेत. लहानपणीच मुलांना हे दहा संस्कार द्या, आयुष्यभर आनंदी राहतील, मुलं भरपूर यशस्वी होतील. मुलांना लहानपणापासून काही गोष्टींचे संस्कार दिले तर मोठे झाल्यानंतर समजून घेण्यात अडचण येणार नाही. लहानपणीच मुलांना हे दहा संस्कार द्या, आयुष्यभर आनंदी राहतील, मुलं भरपूर यशस्वी होत. लहानपणापासून मुलांना काही गोष्टींची माहिती देणं गरजेचं असतं. वाढत्या वयात मुलांवर योग्य संस्कार केले नाही तर त्यांच्या मनावरही चुकीचा परिणाम होतो. मुलांनी चांगलं वागावं, कधीच कोणाचा अपमान करू नये, त्यांना चांगले काय वाईट काय यातील फरक कळावा अशी प्रत्येक पालकाची इच्छा असते. अशावेळी मुलांना लहानपणापासून काही गोष्टींची संस्कार दिले तर मोठे झाल्यानंतर समजून घेण्यात अडचण येणार नाही. अशा कोणत्या दहा गोष्टी आहेत त्या मुलांना शिकवायलाच पाहिजे, तर तुमच्या मुलांनाही तुम्ही उत्तम संस्कार देऊ शकता. नंबर एक, आई वडिलांचा आदर करा. मुलांनी लहानपणापासूनच आपल्या आईवडिलांचा आदर करायला हवा. कोणतेही काम करण्याआधी आईवडिलांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. मुलांना लहानपणीच शूरवीरांच्या गोष्टी सांगून प्रेरित करा. नंबर दोन, प्रामाणिकपणा. मुलांना आधीपासून खरं बोलण्याची सवय लावायला हवी आणि आईवडिलांनीही तसेच वागायला हवे. सत्य आणि प्रामाणिकपणाच्या रस्त्यावर पुढे चालल्याने मुलांना कोणत्याही समस्या येणार नाहीत. लहानपणी मुलं खोडकरपणा करत खोटं बोलले तर त्याकडे दुर्लक्ष न करता त्यांना समजावून सांगा. नंबर तीन, सहयोग. मुलांमध्ये सहयोग आणि एकमेकांना मदत करण्याची भावना असायला हवी. ही सवय लहानपणापासूनच असल्यास मुलं मोठेपणीही आदर्श व्यक्ती बनतात. मुलांना हळूहळू त्यांच्या जबाबदारीची जाणीव होईल आणि बाहेरच्या लोकांशीही चांगले वागतील.
चार. कर्तव्यनिष्ठता. मुलं कर्तव्यनिष्ठ असली पाहिजेत. आपले कुटुंब, देश, मित्र-मैत्रिणी, शाळा यांच्याप्रती जे काही कर्तव्य आहेत ती पार पाडायला शिकवा. पाच. प्रेमभावना. प्रत्येक मुलामध्ये असा नैसर्गिक गुण असायला हवा, तो ती सर्वांशी प्रेमाने वागेल आणि आपसात प्रेमाची भावना असेल. सहानुभूती, करुणेची भावना असायला हवी. लहान मोठे, घरात काम करणारे लोक, प्रत्येकासाठी मनात प्रेमभावना असायला हवी. सहा. देशाबद्दल आदर. मुलांना लहानपणापासून असे संस्कार द्या की ते देशाप्रती आपले कर्तव्य पार पाडतील. समर्पणाची भावना असायला हवी. देशभक्तीपर गीत ऐकवा. मोटिव्हेशनल गोष्टी त्यांना सांगा. सात. सहनशक्ती. आजकालच्या मुलांमध्ये टॉलरेन्स खूपच कमी असतो. म्हणूनच आई-वडील असण्याच्या नात्याने मुलांना पेशन्स ठेवण्याची सवय राहू द्यायला सांगा. मुलांना छोट्या छोट्या गोष्टींबद्दल सकारात्मक विचार करायला शिकवा. आठ. उज्ज्वल चरित्र. मुलांना आपल्या चारित्र्याप्रती जागरूक राहण्याचा सल्ला द्या. कारण एकदा नाव खराब झाले की पुन्हा ते ठीक करणं कठीण होतं. धोकेबाज मित्रांपासून दूर राहण्याचा सल्ला द्या. नऊ. वडीलधाऱ्यांप्रती सकारात्मक विचार. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर करायला शिकवा. त्यांच्याबद्दल आत्मीयता असल्यास मुलांना घरातीलच नाही तर बाहेरील व्यक्तींशीही चांगले वागतात. दहा. ईश्वर आस्था. देवावर विश्वास ठेवण्याची सवय मुलांना लहानपणापासून लावा. यामुळे त्यांना कोणतंही चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळेल. ईश्वर सर्व काही पाहत असून आपण नेहमी चांगली कर्म करायला हवी.